shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षात एक एकादशी असते. प्रत्येक एकादशीचं स्वतःचं वेगळं महत्त्व असतं. त्याचप्रमाणे फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आमलकी एकादशी म्हणतात. तिला आवळा एकादशी असेही म्हटले जाते. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करण्यासोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजाही करणं अत्यंत शुभ मानलं जातं. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही नऊ मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर एकादशी दहा मार्च रोजी सकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि उदय तिथीनुसार दहा मार्च रोजी आमलकी एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे. पंचांगानुसार आमलकी एकादशी व्रताचे पारण हे मंगळवारी म्हणजे अकरा मार्च रोजी केलं जाईल. उपवास सोडण्याची जी शुभ मुहूर्त आहे तो सकाळी सहा वाजल्यापासून पस्तीस मिनिटांपासून ते जे आहे आठ वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. आमलकी एकादशीच्या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहे. या दिवशी पुष्य नक्षत्रासह शोभन आणि अतिगंडासह सर्वार्थ सिद्ध योग तयार होत आहे. आणि या शुभ योगामध्ये भगवान विष्णूंची पूजा केल्याने अनेक तीर्थक्षेत्रांना भेट दिल्यासारखं पुण्य मिळतं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने मोक्ष मिळतं. याशिवाय या दिवशी आवळ्याची पूजा करणंही शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की भगवान विष्णू आवळ्याच्या झाडात निवास करतात, म्हणून या झाडाची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व दोष आणि संकटापासून तसेच पापापासून मुक्तता मिळते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने लक्ष्मी देवीचा आशीर्वाद देखील मिळतो. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपासना करण्यासोबतच दान धर्मही करावा. या दिवशी दान केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. या दिवशी काळे तीळ दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. असं केल्यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच या दिवशी अन्नदानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. गोरगरिबांना अन्नदान केल्यामुळे गोदान केल्याचं पुण्य मिळतं आणि घरात धन आणि समृद्धी वाढते. आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू निवास करतात, म्हणून या दिवशी आवळ्याचं दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. हे दान केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, निरोगी काया प्राप्त होते, त्याचबरोबर आपल्याला आपली सौभाग्य सुद्धा वाढतं. तसेच या दिवशी पैसे दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे आणि पिवळ्या वस्तूंचं तुम्ही सुद्धा दान हे करू शकतात. हे दान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख आणि शांती येते, त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह सुद्धा बलवान होतो. आणि म्हणूनच या दिवशी आपल्या शास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सुद्धा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं.
आणि म्हणूनच आमलकी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. हिंदू धर्मात फाल्गुन महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. या महिन्यात केलेले काही उपाय माणसाच्या जीवनातील समस्या दूर करू शकतात. हिंदू धर्मामध्ये अशा काही तिथी आहेत, जसं की चतुर्थी आहे, पौर्णिमा आहे, अमावास्या आहे, एकादशी आहे. या तिथींना पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे स्नान केल्यानंतर आवर्जून आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं. हे दान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून ही प्रगती होत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आमलकी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं. तुम्ही थंड किंवा गरम कोणतंही पाणी आंघोळीला घेऊ शकता. तरी त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपण स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर हळद सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा गुरुग्रह हा बलवान होतो. आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह जर बलवान झाला तर आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. तसेच तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. म्हणूनच जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
तसेच आपल्याला एक ते दोन पत्र जे आहे तुळशीची सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि जर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण तुळशीचं पत्र टाकलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पण एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे, तिची पत्र तोडायची नाही आहेत. म्हणून तुम्हाला जी पण पूजेकरता जी तुळशीची पत्र लागणार आहेत ती आदल्याच दिवशी तुम्हाला तोडून ठेवायची आहेत. तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गाईचं कच्चं दूध टाकून आपण आंघोळ केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र हा बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर त्यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्तताही मिळत असते. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभ फळ मिळत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची आहे. ही स्नान करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. गंगेच यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन् निधी कुरु. या मंत्राचा मन अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्या नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आणि या पाण्यामध्ये आपण स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो आणि त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र मनाने आणि पवित्र तनाने आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.